हे चला, ए काल जो प्रकार आपण बघितला होता त्याच्यामध्ये त्याच्या अजून आपण एक दोन प्रश्न घेणार आहोत. जर कोणाला नसेल समजलं काल काल कारण क्लासमध्ये थोडं प्रॉब्लेम होता आपल्याला पण, तर त्या प्रकारचे एक दोन प्रश्न अजून घेऊ आपण. ठीक आहे, लिहा. ए कितवा चालू आहे आपला? लिहा. करणला एका परीक्षेत भावनापेक्षा दहा गुण अधिक मिळाले. अधिक म्हणजे अधिक मिळाले. ईशानला भावनापेक्षा पाच गुण कमी मिळाले. जर तिघांच्या गुणांची बेरीज एकशे दहा असेल, हे सॉरी किती सांगितलं, एकशे चाळीस, एकशे चाळीस लिहिलं, एकशे चाळीस असेल तर करणला मिळालेले गुण किती? ठीक आहे, कालचाच प्रश्न प्रकार आहे, कालच्याच पद्धतीने उत्तर पण काढायचं. ठीक आहे, एक दोन प्रश्न घेऊ आपण फक्त याच्या आज. काल ज्याला कोणाला लक्षात नसेल आले ते आज त्यांचा डाऊट क्लिअर होईल. ओके, पहिला पर्याय चाळीस, दुसरा पंचेचाळीस, तिसरा पन्नास, चौथा पर्याय पंचावन्न. काल जी पद्धत घेतली आपण त्याच पद्धतीने सोडवा, काहीच वेगळं करू नका. काल जसं सांगितलं होतं तसंच सोडवा, याचं उत्तर येत आहे. चला कोण सांगतं? ए कालचा झालेला प्रकार आहे तो. कोणाचं उत्तर आलं हातवरती करा लवकर. हा श्रीनिवास सांग.
सांग ना आता.
हॅलो, ऑप्शन नंबर चार.
ऑप्शन नंबर चार. कसं केलं सांग. सुरुवातीला कोणाचे घेणार गुण?
चौकटात
हा,
गुण गुण
सुरुवातीला कोणाचं नाव लिहायचं आपल्याला सांगा. सोडवलं का तू?
करण. हो सर.
सांग ना मग सोडवलं तर.
Yes sir.
नाही तू थांब. हा सांग.
करण करण
सुरुवातीला करणचे गुण.
हम्म.
ओके. दुसरं भावना,
हा भावना.
भावनाचे गुण. हा, करणला भावनापेक्षा दहा गुण अधिक आहे, बरोबर? करेक्ट. म्हणजेच भावनाला कसे झाले रे? कमी. करणला जास्त म्हणजे दहा गुण याला हिला काय होईल? कमी.
कमी.
हा, त्याच्यानंतर कोण आहे तिसरं?
त्याच्यानंतर थांबा सर दोन मिनिटं.
हा सांग. ईशानचे गुण. ईशानला भावनापेक्षा पाच गुण कमी मिळाले तर मग याला पाच गुण कमीच लिहू आपण, ठीक आहे.
हा
पण कोणापेक्षा पाच कमी आहे?
हो सर.
भावनापेक्षा.
भावनापेक्षा.
चला आता सांग पटापट एकूण गुण. काय करायचं सुरुवातीला?
गुणाकार.
गुणाकार. काय करायचं? याचा अर्थ तू सोडवलंच नाही ते. काही सांगतो गुणाकार करायचा, भागाकार करायचा, तसं काही करते उगाच काही पण सांगतो का? माईक बंद कर तुझा. श्रेया सांग
Yes sir.
काय करायचं आता सुरुवातीला?
पहिल्यांदा फर्स्ट ऑप्शन म्हणजे ए नंबरचा ऑप्शन घेऊन बघायचा घेऊन बघायचा.
फर्स्ट ऑप्शन हे घ्यायचं. हा, चाळीस लिहिलं, ठीक आहे.
चाळीस
मग इथे
चाळीस ने कमी म्हणजे भावनाचे गुण तीस,
भावनाचे दहा कमी म्हणजे तीस, कळतं का? आणि ईशानचे भावनापेक्षा पाच कमी म्हणजे किती येईल?
भावनापेक्षा पाच गुण कमी म्हणजे पंचवीस.
पंचवीस येईल.
चाळीस,
करा बेरीज.
तीस, पंचवीस, पाच, तर नऊ, पंच्याण्णव.
गुणाकार.
किती येतात हे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. मग हे एका बरोबर नाही.
नाही.
दुसरा दुसरा पर्याय घ्या.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस,
पंचेचाळीस दहाने कमी म्हणजे पस्तीस.
पस्तीस,
आणि ईशानचे गुण भावनापेक्षा कमी आहेत म्हणजे तीस.
तीस. हा, आता
तीस, पाच,
बेरीज करा. पंचेचाळीस आणि पस्तीस किती?
आठ, नऊ, अकरा.
पंचेचाळीस पस्तीस ऐंशी. ऐंशी आणि तीस किती?
ऐंशी.
एकशे दहा. हे होईल का?
एकशे दहा. नाही.
तिसरं.
तिसरं.
पन्नास.
पन्नास.
दहाने कमी म्हणजे चाळीस.
ओके.
आणि पस्तीस.
पस्तीस.
एकदा.
कोण बोलतंय ते? एक मिनिट, कोणाचा माईक चालू आहे परत?
तर एकशे पंचवीस.
एक मिनिट हा, कोणाचा माईक ऑन आहे? बंद करा बाकीचे.
दहा, अकरा, बारा. सर.
रेक्टँगल.
हॅलो सर.
एक मिनिट, एक मिनिट. हा श्रेया, किती येईल बेरीज ही?
एकशे पंचवीस.
म्हणजे हे पण रॉंग. हे शेवटचं.
सर शेवटचं पंचावन्न, पंचेचाळीस,
चाळीस.
चाळीस,
हा,
पंचावन्न, पंचेचाळीस,
आता किती येतं? ए
एकशे चाळीस.
एकशे चाळीस आली सगळ्यांची बेरीज. हे बरोबर होईल मग, कळलं? कारण आपल्याला किती दिले होते?
हो सर. सर
एकशे चाळीस. म्हणजे शेवटचा पर्याय बरोबर होईल.
सर
हा बोल, काय म्हणते श्रेया?
सर माझं लिहायचं बाकी आहे, मी लिहून घेऊ?
हा लिहून घ्या, चला सगळ्यांनी लिहून घ्या. ए.
चला, झालं का लिहायचं? हा, ए परत लक्षात आला का हा प्रकार सगळ्यांना? ए याच्यामध्ये हेच महत्वाचं आहे, कोणाला कमी जास्त कसं आहे ते लिहिता आलं पाहिजे, आहे की नाही? ठीक आहे, अजून एक प्रश्न घ्या असा ए, आणि मग थांबू आपण याच्यावर. ठीक आहे, या प्रकारचा अजून एक प्रश्न घ्या फक्त. ए लिहा, एका परीक्षेत सुजयला अजयपेक्षा सात गुण जास्त मिळाले. तर विजयला त्याच परीक्षेत विजयला त्याच परीक्षेत सुजयपेक्षा तीन गुण कमी मिळाले. जर त्यांना तिघांना मिळून तिघांना मिळून शहात्तर गुणा शहात्तर गुण मिळाले असतील तर विजयला मिळालेले गुण किती आहे?
शेवटचा प्रश्न आहे, सगळ्यांना आलाच पाहिजे. कळतंय? काल आपण प्रश्न घेतले काही, परत आज पण आपण हे समजण्यासाठी घेत आहोत. पण काल ज्याला नाही आले आज तरी त्याने ते उत्तर बरोबर आणलंच पाहिजे. देतोय देतोय ऑप्शन देतोय ना, लिहा ऑप्शन लिहा. पहिला पर्याय आहे अठरा, दुसरा पर्याय आहे पंचवीस, तिसरा पर्याय आहे चाळीस. ए सॉरी एक मिनिट, किती होते रे? हा अठरा, पंचवीस, चाळीस, पस्तीस. पहा बरं.
हे शेवटचा ट्वेंटी वन करा बरं का, पस्तीस नाही तिथं, एकवीस करा तिथं. ओके, सोडवा. ए थोडस तिथं करेक्शन करा, पस्तीस होतं शेवटला, एकवीस करा तिथं. ए चला चेक करा. हा, सुरुवातीला काय लिहिणार? विजयचे गुण, बरोबर. सुजय, अजयचे गुण, ठीक आहे, आणि एकूण गुण, बरोबर.
पहिला पर्याय कोणता आहे? अठरा. मग विजयपेक्षा बघा, विजयला त्याच परीक्षेत सुजयपेक्षा तीन गुण कमी मिळाले, म्हणजे सुजयला कशा रे जास्त मिळाले ना, कळतं का? विजयला त्याच परीक्षेत सुजयपेक्षा तीन गुण कमी मिळाले म्हणजे सुजयला जास्त मिळाले. मग अठरा आणि तीन किती होईल? थांबा थांबा, हा एकवीस होईल. अजयचे गुण किती होईल? अजयला सुजयला अजयपेक्षा सात जास्त मिळाले, मग याचे किती होईल? अठ्ठावीस. सुजयपेक्षा अजय सुजयला अजयपेक्षा सात, हा उलट झालं, ठीक आहे ठीक आहे. याचे किती होईल? चौदा. बरोबर समजतंय का? सुजयला जास्त आहे.